नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज आणि आता मी आहे पाटण तालुक्यातील खुद्द पाटण या ठिकाणी आणि आपण पाहत आहात की इथं मुख्य श्री लक्ष्मी देवी मातेची इथं यात्रा भरलेली आहे. आजचा छबीना आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होत आहे आणि भाविक भक्तांनी जास्तीत जास्त गर्दी केलेली आहे. आपण आणि मी इथं मुख्य पाषाणाजवळ उभी आहे. आपण पाहू शकता की इथं श्री लक्ष्मी देवी मातेची भव्य दिव्य अशी मूर्ती दिसत आहे, पाषाण दिसत आहे. इथं पितळेची मूर्ती अतिशय लोभसवाणे असं सुंदर असं सोजवळ चित्र आहे. भाविक इथं आहेत आणि मला वाटतं की नगरसेविका जवारी मॅडम सुद्धा इथं उपस्थित आहेत, संजना जवारी मॅडम. आणि जास्तीत जास्त भाविकांची इथं गर्दी, अगदी भाविक लीन भक्तिभावाने इथं उपस्थित आहेत आणि याचं लाईव्ह चित्रण आपण पाहत आहात आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. लक्ष्मीदेवी मातेचे पुजारी गेली 3 पिढ्या त्यांच्या या सेवेमध्ये आहेत लक्ष्मी मातेचा. जाणून घ्या आपण त्यांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल या लक्ष्मी मातेचा वास्तव्याविषयी, इथं पाटणमधलं वास्तव्य तिचं?
ज्या वास्तव्याची स्वयं पाषाण हे पाषाण आहे. ज्यावेळी इंग्रज लोक म्हणजे यवन लोक मूर्ती फोडत होते त्यावेळेला ह्या दैवतानं ह्या कमानीपासून यवनाला पुढे येऊ दिलं नाही. इतकी ताकद आहे. जागृत देवस्थान आहे. यवन म्हणजे मुसलमान लोक. हां, त्यांनी आक्रमण केलं होतं, मूर्ती फोडायच्या, देवळं उद्ध्वस्त करायची हिंदूंची, हे चाललं होतं. त्यावेळेला ह्या दैवतानं त्यांना इथनं वर येऊ दिलं नाही. सगळीकडची मूर्ती फोडीत गेल्या, पण इथं आल्या ते पाषाणातनं भोंगे निघाले, त्या भोंग्यातनं त्यांनी मागं पलायन केलं. त्या कृपेनंच ही माझी पंचायती म्हणजे 80कडे गेलो मी, त्यांच्या कृपेने गेलो आणि त्यांच्या आशीर्वादानेच इथं आहे आता उभे तुमच्यापुढं.
नगरसेविका मॅडम सौ संजना जवारी मॅडम, जाणून घेऊया आपण त्यांच्या प्रतिक्रिया. मॅडम, आपल्या शुभेच्छा महत्त्वाच्या आहेत, सगळे भाविक आपल्या शुभेच्छांची वाट पाहतात, काय सांगाल?
सर्व म्हणजे भाविकांना यात्रेनिमित्त माझ्या कुटुंबियांच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हे जे मंदिर आता आहे हे जवळजवळ 3 कोटीचं उभारण्यात येत आहे आणि त्याचं आता हे काम सुरू आहे आणि लवकरात लवकर काम पूर्ण होईल.
पाटण तालुक्यातील टोळेवाडी येथून या डोंगरावरून चालत अगदी टोळेवाडीपासून ते पाटण तालुक्यातील इथं श्री लक्ष्मी देवीच्या मंदिरापर्यंत ही सगळी टोळेवाडीची मंदिरी अगदी आबालवृद्ध मंडळी इथं चालत येत असते. त्यांची भैरवनाथाची पालखी घेऊन येत, भैरवनाथ देवाची पालखी इथं भेटीला घेऊन येत असते.
टोळेवाडी आणि भैरवदेव देवस्थान कमिटीचा अध्यक्ष विश्वस्त.
काय सांगाल की असं ऐकलंय की टोळेवाडीमधून भैरवनाथ देव तुम्ही चालत इथपर्यंत आणता, काय सांगाल याविषयी?
विषय असा आहे की पूर्वी हे दैवत टोळेवाडी आणि पाटण हे वेगवेगळी नसून आई लक्ष्मी आणि भैरवनाथाचं सगळं स्थान इथं खालीच होतं. पण काही कारणास्तव हा बाबाला त्या ठिकाणी ते वर्तणूक किंवा घाणचं साम्राज्य सहन न झाल्यामुळं त्यांनी डोंगरात जाऊन पलायन केलं आणि तळ्यामध्ये ते संयम निघाले. आणि तळ्यात संयम निघाल्यानंतर त्या ठिकाणी एका गाईच्या माध्यमातून त्यांची परत हे आपली उगम पावले. कारण एक गाय जर सोडली म्हणजे आमचे पूर्वज सांगत होते ती रोज सोडल्याबरोबर त्या ठिकाणी जाणार आणि त्याच्यावरती त्या गाईचा पाणा होणार. आणि तिथपासून परत भैरव देव हे पाटणमधनं त्यांनी स्थलांतर करून पश्चिमेच्या डोंगरावरती सुंदरगडाच्या पायथ्याशी अगदी कड्या कपारीमध्ये त्यांचं वास्तव्य झालं. आणि तिथून परत भैरवदेव हे मोठं आहेत, लक्ष्मी त्यांच्या नंतर आहे आणि केदारबा हे त्यांच्या पाठीमागं, अशी ही तिन्ही बनी भावंड आहेत. आणि ही तिन्ही भावंडं असताना काही कालांतरानं लक्ष्मी आईची सकट पालखीवर टोळेवाडीला जात होती. परंतु काय अपशगुन घडायला लागल्यामुळं त्या बाबानं बहिणीला सांगितलं, बाया तू आता काय माझ्या भेटीला येऊ नको, मीच तू मोठा असलो तरी मी तुझ्या भेटीला येईन. कारण अनुचित प्रकार जे घडतात आणि ते असला अनुचित प्रकार घडू नयेत त्याच्यासाठी मी मोठा असलो तर मी तुझ्या भेटीला येईन. आणि तिथपासून टोळेवाडीतून भैरवनाथाची पालखी पाटणला नोमीला इथं येते.
आता ह्या वाती आहेत बरोबर, दीपमाळेला लावण्यासाठी का केल्या जातात? काय
ह्या हवेमुळं विजलं जातं, भरपूर हवा असते इथं रात्रीच्या वेळी, हवेमुळं हे विजलं जातं. त्या एका आम्ही ह्याच्या वाती करून पाहिल्या त्या विजायला लागल्या, म्हणजे आमचं तेल शिल्लक राहायचं पण वाती विजून जायच्या. आता काय होतंय, आम्ही हे आता नवीन प्रयोग केला आहे, ह्याच्यामुळं आमचं सगळं सक्सेस झालेलं आहे की ह्या पूर्ण तेल जळतं, संपतं तेल सगळं. आम्ही ज्या ह्याच्या डिशमध्ये जे ओततो का नाही तेल, हे पूर्ण संपतं पण वात विजत नाही आणि कंटिन्यू 1-1.5-2 तास कमीत
आणि त्याच्यावर काय केलं, ह्याच्यावर रिसर्च केला, म्हणजे काय केलं की याची ट्रायल घेतली आम्ही पहिल्यांदा. आम्ही औंधला गेलो, ज्या ज्या ठिकाणी मोठ्या मोठ्या दीपमाळा आहेत ना तिकडं बघितलं की कसं केलं जातं आणि मग आपल्या इकडे ही सुरुवात झाली पाहिजे म्हणून आम्ही काय केलं, या ठिकाणी आम्ही दीपमहोत्सव असतो आमचा, त्यावेळी पेटवतो त्रिपुरी पौर्णिमाला.
त्यावेळी आम्ही काय करत असतो, इथं पेटवतो आणि हे करतो. आता या वर्षी काय, या वर्षीपासून आम्ही यात्रेसाठी हे सुरू करतोय. हे 6:30च्या दरम्यान 6 वाजून 40 मिनिटानं सूर्य अस्त झाला की लगेच त्यावेळी करणार आहे.
मग ही दीपमाळ किंवा हा प्रकाश किती वाजेपर्यंत राहतो, किती वेळ राहतो, काय सांगाल?
2 तास कमीत कमी ह्या वाती पेटत राहतात.
आणि अतिशय लोभसवाणे चित्र असणार आहे ते, बरोबर?
एकदम सुंदर दिसतं ती.
लक्ष्मी खैरमोडे. काय सांगाल, आज यात्रा आहे, आनंद झालाय?
हो, खूप आनंद आहे. वर्षानुवर्ष आम्ही असाच आनंद साजरा करतो.
साजरा देवीचं दर्शन घेतो. पण ते पौर्णिमा खैरमोडे. आम्हाला देवीचं दर्शन घेऊन खूप आनंद होतो आणि यात्रा असली की वेगळाच आनंद.
सगळ्यात शेवटची यात्रा आहे.
शेवटची असल्यामुळे आनंद असतोय ना, सुट्ट्या असतात मुलांना आणि सगळे येऊ शकतात ना.
झुंडचा झुंड येत आहे. प्रत्येक जण इथं श्री लक्ष्मी देवीच्या चरणी लीन होताना दिसत आहे आणि अतिशय उत्साह, अतिशय आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत आहे. जाणून घेऊया आपण या भाविकांच्या प्रतिक्रिया. सांगा ना, काय सांगाल आजच्या यात्रेविषयी, आनंद झालाय?
हा, खूप आनंद वाटतोय. असं मस्त गजबजल्यासारखं वाटतं यात्रेमध्ये येऊन. आणि शेवटची यात्रा आहे, पाटण तालुक्याची शेवटची यात्रा आहे बागेतली जेवढं. हा,
मला पण सो पाटणवर सगळ्यांना शुभेच्छा. यात्रेत येऊन मस्त वाटतंय.
नाव काय आपलं?
दिव्या लोहार.
आनंद झालाय?
हो, खूप आनंद झालेला आहे. आपली पाटणची शेवटची यात्रा ही असते.
ग्रामदेवतेचं या पंचकृतीत असणाऱ्या सर्वांचं हे श्रद्धास्थान असलेल्या लक्ष्मी देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धाराचा सुद्धा या ठिकाणी कार्य हाती घेतलेलं असून या मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यासाठी 3 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आणि आम्ही पाटणमधील असणाऱ्या सर्व भाविकांच्याकडून तसेच या यात्रेच्या निमित्त आलेल्या सर्वांच्याकडून हा निधी गोळा करून येत्या 2 वर्षामध्येच या मंदिर आम्ही बांधणार आहोत. मी या यात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविक भक्तांना हीच विनंती करेन की आपल्या सगळ्यांचं हे श्रद्धास्थान असलेल्या लक्ष्मी मंदिराच्या बांधकामासाठी आपल्या सगळ्यांचं, विशेषतः पाटणमधील असणाऱ्या माहेरवासिन्यांचं या मंदिराच्या बांधकामासाठी आपल्या सरळ हाताने मदत करून या जीर्णोद्धार कार्यासाठी मदत करावी, अशी आम्ही सर्वजण इथं उपस्थित असणारे सर्व जीर्णोद्धार समितीचे कार्यकर्ते, समितीचे पदाधिकारी आपणा भावी भक्तांना विनंती करतो.
श्री लक्ष्मी देवीच्या नावानं चांगलं पाटण तालुक्यातील या दुर्गम भागातील हे लक्ष्मीदेवीचं मंदिर, पाटणची ग्रामदेवता लक्ष्मी, वैशाख महिन्यातील नवमीमध्ये ही यात्रा या ठिकाणी येत असते. या भागातील ही शेवटची यात्रा या ठिकाणी शेतकरी, संपूर्ण पाटणवासीय या ठिकाणी यात्रेसाठी जमा होत असतात. छोटे उद्योग जे धंद्याचे लोक असतात ते सुद्धा या ठिकाणी जमा होत असतात, कारण या भागातील शेवटची यात्रा आहे. मी पाटणच्या नागरिकांच्या वतीनं सर्व लक्ष्मीदेवी भक्तांना विनंती करतो, आपण आजच्या या देवीच्या या यात्रेसाठी हजर राहायचं आहे. तसेच या देवीच्या आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मंदिर बांधण्याचा संकल्प या ठिकाणी सोडलेला आहे. दगडी मंदिर आहे. अंदाजे 3 कोटीचं हे मंदिर या ठिकाणी होत आहे. तर मी सर्व भक्तांना विनंती करतो की या देवीसाठी आपण सढळ हस्ते मदत करावी आणि आपल्या या जीवनातील देव, देश आणि धर्म हे जे तीन कार्य असतात, या कार्यातील एक मंदिर बांधण्याचं कार्य आपण या ठिकाणी आपण सर्वांनी पूर्ण करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. तसेच आम्हाला या मंदिर जीर्णोद्धारासाठी आमचे मार्गदर्शक, आमचे आदर्श श्रीमंत सरदार अमरसिंह पाटणकर यांचा नेहमी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं, आम्हाला सहकार्य लाभत असतो. धन्यवाद.
हे मंदिरातून तरीही भाविक येतच आहेत, अगदी लांबून लांबून पाटण पंचक्रोशीतील आणि त्यासोबत इतर ठिकाणाहून सुद्धा भाविक येत आहेत. अगदी आबालवृद्ध सहानथोर सुद्धा इथं येऊन लीन होत आहेत श्री लक्ष्मी देवीच्या मातेच्या चरणी. आणि याचं सुंदर असं मोहक चित्रण आपण पाहत आहात लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षता.